तुर्तास बदलापूर रेल्वे स्थानकातली ही दृश्य आपण बघतोय. हजारो का आंदोलनकर्ते अजूनही रेल्वे ट्रॅकवरती ठाण मांडून बसलेले आहेत. सहा ते सात तास होत आहेत, परंतु आंदोलन अजिबात मागे घेण्याच्या पवित्र्यामध्ये सध्या तरी हे सर्व आंदोलनकर्ते नाहीयेत. आरोपीला जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण या आंदोलनापासून हटणार नाही, असे आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. पोलिसांनी सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु पोलिसांच्या कुठल्याही आवाहनाला या आंदोलनकर्त्यांनी दाद दिलेली नाही.
शासनाची बाजू समजून घ्या. आपलं जे म्हणणं आहे ते आमचं म्हणणं आहे. शासनाची बाजू समजून घ्या. माझी आपल्याला विनंती आहे, हे बघा, माझी आपल्याला विनंती आहे, शासनाची बाजू समजून घ्या. आणि आता तुम्ही बघा, पुढारी येत नाही, शासनाकडून कोणी येत नाही, आमची बाजू समजून घ्या ना. असं नका करू. आपली जी भूमिका आहे ती शासनाची भूमिका आहे. आपली जी भूमिका आहे, आता तुम्ही बघा, पुढारी येत नाही, नोकरी येत नाही, शासनाकडून कोणी येत नाही का? आम्ही आलेलो आहे, आमची बाजू समजून घ्या ना. असं नका करू. आपली जी भूमिका आहे ती शासनाची भूमिका आहे. आपली जी भूमिका आहे, मला पाच मिनिट बोलू द्या. माझी आपल्याला विनंती आहे, शासनाच्या वतीने आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आपण बरोबर कोणी येत नाही, मंत्री येत नाही, आम्ही आलेलो आहे आपल्या समोर. आमची बाजू समजून घ्या, आमची बाजू समजून घ्या. माझी विनंती आहे आपल्याला. आपलं म्हणणं ती योग्य आहे, आपला राग संताप अतिशय योग्य आहे, पण आमचं म्हणणं ऐकून घ्या ना, आमचं म्हणणं ऐकून घ्या. बघा, जी घटना झालेली आहे ती अतिशय शरमनाक आहे, अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय चुकीची आहे. या बाबतीमध्ये कोणाचंही दुमत नाहीये. आपल्यातून कोणीतरी पाच दहा जण या आमच्याशी बोल, आपलं काय म्हणा समजलं पाहिजे. आपण कोणी बोलणार नाही, असं चालणार नाही. तर बघा, प्रश्न मिटला पाहिजे, प्रश्न संपला पाहिजे. आपल्यालाही आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, पण आपण बोललं तर पाहिजे की नाही एकमेकांशी. आता मी बोलणारच नाही.
बोला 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 ना, बोला ना, बोला.
साहेब, हा विषय तेरा तारखेला झालेला आहे. तेरा तारखेला. आता तेरा तारखेपासून आजचे दिवस झाले किती? हा, काय केली या पोलीस स्टेशन आमच्या बदलापूरच्या?
या संदर्भामध्ये आपण आपण जे म्हणतायत पोलिसांकडून उशीर झाला, पोलिसांनी वेळ लावला, मान्य आहे. या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये चौकशी समिती नेमली गेलेली आहे, एस I T नेमली गेलेली आहे. याची तात्काळ दोन दिवसामध्ये चौकशी होईल. जे पोलीस जे पोलीस अधिकारी यात दोषी आहेत, आता चौकशी झाल्याशिवाय कसं कळेल कोणावर केस करायचा? पोलिसांवर सुद्धा कडक कारवाई केली जाईल. पोलिसांना इथे सोडलं जाणार नाही. ज्या पोलिसांनी दिरंगाई केलेली आहे, ज्या पोलिसांनी या ठिकाणी वेळ काढूपणा केलेला आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. कोणाला याच्यावर सोडलं जाणार नाही. सगळे ऐकून घ्या. बोला ना.
साहेब, आम्ही अतिरेकी आहेत का?
यामध्ये यामध्ये जे दोषी असतील, मग ते शाळेचं प्रशासन असू द्या, शिक्षक असू द्या किंवा पोलीस असू द्या, मुख्यमंत्री महोदयांनी पण सांगितलेलं आहे की याची तात्काळ एस I T चौकशी होईल. यामध्ये जे लोक आता चौकशी केल्याशिवाय कळणार कसं पोलीस अधिकारी कोण दोषी आहे कोण नाही म्हणून. हे बघा, जे तक्रारदार आहेत त्यांना जे तक्रारदार आहेत त्यांना विचारावं लागेल कोणी तक्रार केली, कशी केली, काय झालं. पोलीस जेही दोषी असतील, पोलीस जेही दोषी असतील, पोलिसांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. माझी आपल्याला विनंती आहे, ही सगळी आपली लाईफलाईन आहे. त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थी आहेत, अनेक डॉक्टर, अनेक पेशंट ये जा करतायत, अनेकांचा जीव धोक्यामध्ये आहे. माझी आपल्याला विनंती आहे की इतक्या वेळेपर्यंत इतक्या वेळेपर्यंत आपल्याला रेल्वे लाईन थांबवता येणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे, असं करू नका. जे अधिकारी दोषी असतील त्यांना सस्पेंड केलं जाईल तात्काळ. बघा, आपण सगळे तरुण आहात, सगळे शिकलेला, असं करता येईल का? आताच्या त्याला इथे फाशी लावा म्हणून असं करता येत नाही, असं कुठला कायदा नाहीये. थोडं समजून घ्या, थोडं समजून घ्या. आपला राग आहे तो साहजिक आहे, आपला राग आम्हाला मान्य आहे. आपण आपला राग जो आहे, आपला संताप आहे, हा तिथं साहजिक आहे, तो आमच्या मनामध्ये पण आहे.
मनामध्ये आहे, पण असं करता येत नाही. यामध्ये बघा, माझी आपल्याला सगळ्यांना पुन्हा विनंती आहे, माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, अगदी आग्रहाची विनंती आहे, तुम्ही माझं ऐका. आपल्याला सहा तास झाल्यापर्यंत आंदोलन करा, तुम्हाला जे हवंय ते त्या ठिकाणी होईल, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका. पोलिसांचं जे पोलीस या दोषी आहेत त्यांना आजच्या आज या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल, कोणी कोणी सोडलं जाणार नाही, कोणी सोडलं जाणार नाही. असे दोषी होईल. जे संबंधित पोलिसांनी उशीर केलेला आहे केस घ्यायला, गुन्हा नोंदवायला, त्यांच्यावर आजच्या आज आताच्या आता कारवाई होईल, मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी. मग आता असं असेल तर काय करायचं, काय मग करायचं काय? असं नाही चालणार. हे बघा, असा तुम्ही काय बघा, हा असं करता येईल का राजा? बोल बोल. हे बघा, आम्ही आपल्याला पुन्हा विनंती आहे, आपल्याला विनंती आहे, सरकारच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत, तुम्ही ऐकून घ्या, समजून घ्या. असं आपल्याला आग्रह धरून चालेल का की इथेच फाशी द्या, इथेच फाशी द्या, असं करता येत नाही. तुम्हाला सांगतो, तुमच्या मनात जेवढा राग आहे तेवढा आमच्या मनामध्ये आहे, पण असं करता येत नाही. माझी आपल्याला विनंती आहे, माझी पुन्हा आपल्याला विनंती आहे, तुमच्या मनात जेवढा राग आहे, संताप तेवढा आमच्याही मनामध्ये आहे, पण असं नाही करता येणार आपल्याला, असं होऊ शकणार नाही.
बदलापूरमध्ये नाही, कुठे चालणार नाही, राज्यामध्ये नाही, देशामध्ये चालणार नाही. त्याचं समर्थन कोणी करत नाही. पण काही लोक इतके विकृत असतात, इतके नालायक असतात की त्याला आता आपण काय करू शकतो?
देतो देतो,
काही त्याला इलाज असतो, पण त्याला शिक्षा मात्र नक्की होईल.
साहेबांना द्यायचं आहे, साहेबांना द्यायचं, थांबा.
त्याच्यावर इलाज हा नाही की त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे.
देतो
आपण ते फास्ट ट्रॅक मध्ये घेऊ. याच्यामध्ये इंडियन लीगल सरकारी वतीने त्यांची नेमणूक आपण केलेली आहे. माझी आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती आहे शासनाच्या वतीने, आपण थोडा संयम ठेवावा. आपल्याला रेल्वे ट्रॅक सुरू करायचा आहे, असं आपल्याला करता येणार नाही. तुम्ही ऐका, माझी आपल्याला विनंती आहे शासनाच्या वतीने आम्ही त्या आलेलो आहोत. आमची विनंती आहे आपल्याला, असं असं कुठलाही कायदा नाही की लगेच काय घटना घडली त्याला फाशी द्या, असं कुठलाही कायदा नियम नाहीये तिथं. तुम्ही ऐका, ऐका, त्याला फाशी नक्की होईल, त्याच्यावर कारवाई नक्की होईल, त्याला सोडलं जाणार नाही. तो पोलिसांनी कायदा आहे, असं नाही करता येणार आपल्याला. बघा, माझी आपल्याला विनंती आहे, ऐका जरा, ऐका जरा, माझी आपल्याला विनंती आहे, शासनाच्या वतीने मी विनंती करतोय पुन्हा पुन्हा, शासनाच्या वतीने पुन्हा पुन्हा विनंती करतोय. सहा तास झाले आपले रेल्वे लाईन बंद आहे. अनेक आमच्या भगिनी आहेत, अनेक नोकरीदार आहेत, अनेक पेशंट आहेत, अनेक डॉक्टर आहेत, त्यांना ये जा करता येत नाही. अनेक लोकांचे जीव त्यामुळे धोक्यात आहेत. ऐका जरा तुम्ही, असं इथे थांबून चालणार नाही, असं नाही चालणार.
देतो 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 घेतो घेतो बोलल्यात, घेतो बोलल्यात ना.
हे बघा, उशीर होत चाललेला आहे. माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे, तुम्हाला जे अपेक्षित आहे ते सगळं होणार आहे. ज्या नराधमाने ही घटना केलेली आहे त्याला शिक्षा होणार आहे. या बाबतीमध्ये कुठेही दुमत नाही कोणाचं, आता कुठेही सुटणार नाही. आणि या जे जे दोषी शाळा प्रशासनाचे लोक आहेत त्यांनाही सस्पेंड केलेलं आहे. पोलीस अधिकारी कर्मचारी असतील त्यांना त्यांना पण सस्पेंड करतोय, आता सस्पेंड करतोय. तिथले पी I आहेत त्यांना पण सस्पेंड केलेलं आहे. अजून काय करता येईल? मी सांगतो, मी देवेंद्रशी बोललेलो आहे. इथले जे पी I त्यांनी ही केस घ्यायला उशीर केलेला आहे, त्यांना सस्पेंड केलेलं आहे. अजून काय सांगू मी तुम्हाला? अरे तुम्ही म्हणता आता जर करा नाही, केलं त्यांना, केलं केलं त्यांना सस्पेंड. आता केलेलं आहे ना, केलं त्यांना सस्पेंड. आता मी एवढ्या मीडिया समोर सांगतोय, सस्पेंड केलं त्यांना. शाळेचे मुख्याध्यापक, शाळेच्या मुख्याध्यापकांना सस्पेंड केलं आलेलं आहे. शाळेचे दोन शिक्षक त्यांना सस्पेंड केलेलं आहे. आरोपी जो आहे, आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यांना अजून काय पाहिजे? सगळं सापडलेले आहे.
पेपर घ्या, पेपर घ्या, त्या पेपर दिला नाही.
माझे असा कायदा नाही ना, असा कायदा आहे का त्याला डायरेक्ट फाशीवर लटकवा, असा कायदा नाही कुठे. आपल्या कायदा चुकीचं आहे, कसं नाही करता? मला माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे, पुन्हा विनंती आहे माझी आपल्याला, रेल्वे ट्रॅक आपला सकाळपासून बंद आहे, खूप अपघाती लोकांचे होत आहेत. असं करू नका, कृपया करून असं करू नका.
साहेब बघा, बॉम्ब बी फेकला, बॉम्ब फेकले आमचे.
पुढे पुढे रे, बॉम्ब नाही. शांतता ठेवा, तुम्ही ऐका माझं. माझी तुम्हाला पुन्हा विनंती आहे शासनाच्या वतीने, ही शासनाच्या वतीने विनंती आहे, असं नाही करता येणार आपल्याला. असं आपल्याला एवढा आग्रह करता येणार नाही की ते फाशी द्या म्हणून. असं करता येईल का आपल्याला? आपण सुशिक्षित आहात, आपण थोडं शिकलेले तरुण आहात या ठिकाणी. त्या ठिकाणी तुम्ही सगळे शिकलेले तरुण आहात, असं नाही आहे का सुशिक्षित म्हणून असं नाही करतायत.
फास्ट ट्रॅक मध्ये आपण टाकलेला आहे, उज्ज्वल निकम त्याच्यावर सरकारी वकील दिलेले, एस I T लावलेली. असं नाही का आपण तुम्ही ऐका, तुमच्या मनात जेवढा राग आहे तेवढा आमच्या मनामध्ये आहे. तुमच्या मनात जेवढा राग आहे तेवढा आमच्या मनामध्ये आहे, पण आमच्या मनामध्ये संताप आहे.
बहात्तर तासात चार्जशीट टाकता येईल ना पुढच्या तीन दिवसात सांगितलं काय त्याच्यामध्ये परत पुरवणी दिवसात पत्र पाठवता येईल.
असं नाही होत, असं नाही होत. ऐका ऐका ऐका, माझी आपल्याला पुन्हा पुन्हा शासनाकडून विनंती आहे, आम्ही आपल्याशी बोलायला आलेलो आहोत. मला वाटतं आपण हा यातून मार्ग काढला पाहिजे, असं करून आपल्याला चालणार नाही. ऐका, तुमच्या मनात संताप तेवढा आमच्या मनामध्ये, पण आता त्याच्यामध्ये आपल्याला असं करता येईल काही कारण फाशीवर द्या, असं करता येत नाही, मोठा कायदा नाही याचा. अतिशय फास्ट ट्रॅक तुमच्या मनात संताप तेवढा आमच्या मनामध्ये, पण आता याच्यामध्ये आपल्याला असं करता येईल काही कारण फाशीवर द्या, असं करता येत नाही, कुठला कायदा नाही याचा. अतिशय फास्ट ट्रॅक मध्ये आपण घेतलेले आहे, चांगले वकील लावलेले आहे, तिथले पी I त्यांना सस्पेंड केलेला आहे, शाळेचे मुख्याध्यापक कर्मचाऱ्यांना सस्पेंड केलेला आहे. अजून काय करायचं? अरे तुम्ही जरा फाशी द्या, तेव्हा ते शक्य आहे का? असं नाही होत, असं करू नका. माझी पुन्हा आपल्याला विनंती आहे. आता सकाळपासून शांतता ठेवलेली आहे, संयमाने आपला आंदोलन चाललेला आहे. त्याला उगाच गालबोट लागता कामा नये, शांतता ठेवा. ऐका माझं, ऐका माझं, ऐका माझं तुम्ही, माझी विनंती आपल्याला. फायरिंग नाही, तिकडे थोडा गोंधळ झाला होता, दगडफेक झाली, थोडा खूप थोडंसं नंगाच्या खोट्या लागल्या. फायरिंग कोणी करणार नाही, कोणी लाठीचार्ज करणार तुमच्या, तुम्ही ती काळजी करू नका. तिथे सहा तास झाले, अतिशय संयमाने पोलीस होत्या, तिथे घेतात. मला वाटतं आता हा प्रश्न संयमाने सुटला पाहिजे, शांततेने सुटला पाहिजे. माझा ऐका आपण, माझी विनंती आपल्याला, ऐका.
काही सगळ्यांच्या मनात आता मार्गाचे ते किंवा त्यांच्याबरोबर संताप आहे, आपल्या मनात तर सगळ्यांच्यावर संताप आहे. झालेली घटना इतकी म्हणजे इतका नालायकपणाचा कोर्स त्यांनी केलेला आहे, याबद्दल कोणाकडे बोलत नाहीये. पण मला असं वाटतं की सगळं कायद्यानेच प्रश्न सुटेल. आपण लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर टाकून त्याला फाशी देऊ. काय
थोडं माल एक बाजूला होता, जरा पोरं पोरं बाजूला पोरं
असं कसं करता येईल? फाशी काढली कसं करता येईल? बघा, माझी पुन्हा आपल्याला विनंती आहे, पुन्हा पुन्हा मी आपल्याला विनंती करतो, आपण गेल्या पाच दिवसापासून ते संयम या ठिकाणी ठेवलेला आहे, मी आपला आभारी आहे. पण मला असं वाटतं की आपण थोडी शांतता ठेवण्याचा हा प्रश्न सोडवला पाहिजे, ते आंदोलन संपवलं पाहिजे. गाड्या येण्या जाणाऱ्या सगळ्या थांबलेल्या आहेत.
चार वर्षाच्या मुलीची काळजी नाही पडली, चार वर्षाच्या मुलीची काळजी नाही पडली, चार वर्षाच्या मुलीची काळजी नाही पडली, रेल्वेची काळजी पडली.
लोकांची काळजी आहे, रेल्वेची काळजी नाही आहे. रेल्वे आठ दिवस बंद.
कशावरून? नाही, do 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 no respected, do no respected, no do no respected.
patient आहेत, आम्हाला रेल्वेची काळजी असं नाहीये, आम्हाला पेशंट आहेत, डॉक्टर आहेत, विद्यार्थी आहेत, सगळे नोकरदार आहेत, आपण असं कोणतंच नाही आपल्याला. माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे की आंदोलन आपण थांबवावं, हा ट्रॅक मोकळा करून द्यावा. माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे. मी शासनाच्या वतीने आपल्याला विनंती करतो, आपल्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मंजूर झालेल्या आहेत, त्या न्यायशीर आहेत, सदशीर आहेत, त्या सगळ्या मागण्या पण मंजूर केलेल्या आहेत. आपण तिथल्या इन्स्पेक्टरला, पोलीस अधिकाऱ्यांना सस्पेंड केलेला आहे. शाळेचे प्रशासनाचे अधिकारी आहेत, हेडमास्टर आहेत, शिक्षक आहेत, त्यांना सस्पेंड केलेलं आहे, फास्ट ट्रॅक मध्ये दिलेलं आहे. काय पाहिजे आपल्याला? काय काय पता लगेच फाशीवर दिलं असतं का? असं नाही करतायत. नाही नाही, असं ही पद्धत नाही ना. मला वाटतं आता आपण शांततेमध्ये इतका वेळ झाला आंदोलन करतात, मला वाटतं संपलं पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे, शासनाच्या वतीने मी या ठिकाणी आलेलो आहे, आपण हे आंदोलन संपवलं पाहिजे. जो यातला अपराधी आहे त्याला कडक शिक्षा होईल, तात्काळ होईल, फास्ट ट्रॅक मध्ये आपण त्याला घेतलेलं आहे. माझे पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती आहे. मला रेल्वेची काळजी नाहीये, मला तुम्ही म्हणता रेल्वेची काळजी आहे का? रेल्वेची काळजी नाहीये, पण लाखो आपलेच बांधव प्रवास करत आहे, अनेक पेशंट आहेत, रुग्ण आहेत, डॉक्टर आहेत, विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहे, आपल्याला घरी जायचं असतं. तुम्हाला जे अपेक्षित आहे ते सरकार करत आहे. तुम्ही ज्या ज्या मागण्या त्या सगळं केलेलं आहे, कुठे आम्ही कमी पडणार नाही, कुठे कोणाची हलगीकडे कोणाला पाठीशी घातलं जाणार नाही. पण मला असं वाटतं की आपण या बाबतीमध्ये सहकार्य केलं पाहिजे. माझी पुन्हा आपल्याला विनंती आहे की आपण थोडा संयम ठेवा आणि सहकार्य करावं. आपल्याला जे जे अपेक्षित आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या आपण या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. ऐका अजून माझा ऐका, असं आरोपीला आमच्या ताब्यात देऊन टाका, फाशीवर, असं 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 कुठे कायदा आहे का? तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, तुम्ही सगळे शिकलेले आहात. त्यांनी जे त्यांनी जे त्यांनी जो नालायकपणा केलाय तो त्या लायकच आहे, पण असं करता येत नाही कायद्याने आपल्याला, असं कायद्याने करता येत नाही, असं नाही करता येणार आपल्याला.
हा हा तो समोरचा.
माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपण संयम ठेवा, आंदोलन संपवा.
यस,
माझी आपल्याला विनंती आहे पुन्हा.
जाऊ दे रे.
सोडा.
तो समोरचा.
त्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिरंगाई केली आहे, त्यांना सस्पेंड केलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई केली जाईल, कडक कारवाई केली जाईल. अजून काय केलं पाहिजे? असं काय करता येत नाही. आता तुम्ही मला सगळ्यांना एकच फाशी देऊन टाका, आता असं करता येत नाही राजा आपल्याला, असं कायदा नाही आहे कुठे.
वर ये, वर ये.
तुम्ही संयम ठेवा, माझी विनंती आपल्याला, आपण ऐका अजून, माझी विनंती आपल्याला.
वर घे त्याला. ए अरे माग हो, काय काय गाडी थांब थांब वर होते त्याला.
त्याला आवरा, त्याला आवरा थोडं, त्याला आवरा.
या इकडे.
चला, माझी आपल्याला विनंती आहे, असा प्रश्न सुटणार नाही.
तुम्ही या मागे या, मी घेतो त्यांना.
ऐका, असा प्रश्न सुटणार नाही, आपल्याला आंदोलन संपवावं लागेल.
तुम्ही या मागे या, मी घेतो.
माझी आपल्याला विनंती आहे, शासनाच्या वतीने आपल्याला विनंती करतो, आपण आधी मराठा येते आणि या ठिकाणी आलेलो आहोत. माझी विनंती वारंवार आपल्याला, आपण हे आंदोलन संपवा.
हे मागे हो ना गाण्या, अंग ना अंग नको टाकू.
उगाच आंदोलन वेगळ्या दिशेने जाता कामा नये. आपण शांतता आंदोलन करा. सहा तास झाले, सहा तास झाले, सहा तास झाले आपण या ठिकाणी आंदोलन करतात. माझी विनंती आपल्याला,
सांगतोय मी तुम्हाला, मी बाजूला या, मी घेतो त्याला. जाऊ दे, जाऊ दे.
चला ठीक आहे, त्यांचं म्हणणं करून त्या काढून टाका, असं चालणार नाही. आपण सगळे समजदार आहात, आपण सगळे सुशिक्षित आहात.
असं होईल का? तुम्हाला विचारलं मारून टाका, असं होईल का? असं काय करताय? माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे, माझी पुन्हा आपल्याला विनंती आहे, मी वारंवार आपल्याला विनंती करतो, असा कायदा कुठे आहे का? की गुन्हा झाला की त्याला मारून टाका, असं कायदा होत नाही. आपल्या भावना तीव्र तशा आमच्याही आहेत. आम्हाला वाटतं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे, पण ते आपल्याला कायद्याने करावी लागेल, नियमाने करावी. मुलगी कोणाची असो, लहानाची असो, मोठ्याची असो, आजपर्यंत ऐका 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 ऐका, आजपर्यंत आपण सगळं पाहिलंय का की कोणाच्या मोठ्याच्या मुलीवर कोणाच्या की जागेवर कोणाला मारून टाकलं म्हणून? असं कुठे होत नाही, असं कुठं झालेलं नाही. मुलगी कोणाची असो, असा कायदा आहे का? असा कायदा आहे का? मुलगी कोणाची असो असा कायदा आहे का की लगेच घटना घडली की काय करायचं, मारून टाका त्याला उचलून काढून, असं काही आहे कुठे? मला तुम्ही बोलले त्याचा राग नाही अजिबात, तुमचं म्हणणं खरं आहे, पण असं आपल्याकडे कायदा नाही.
तर बदलापूर स्थानकात जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलकांशी संवाद साधतायत मंत्री गिरीश महाजन. कठोरात कठोर कारवाईचं आश्वासन त्यांनी दिलं आणि त्या आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत. या बातमीवर आपलं लक्ष असेलच. तुर्तास एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.